नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिअल आजचे मूंग व उडीद या मालाचे आजचे रिअल बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
काय भाव लागला मग? तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू होत आहे. लगेच आपण आज उडीद व मुंगाचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
अठ्ठ्याहत्तर. हाँ, अठ्ठ्याहत्तर सौ रुपये कर, अठ्ठ्याहत्तर सौ रुपये दो, अठ्ठ्याहत्तर एक, अठ्ठ्याहत्तर पच्चीस, अठ्ठ्याहत्तर सौ छब्बीस रुपये, अठ्ठ्याहत्तर पचास, अठ्ठ्याहत्तर एकावन, अठ्ठ्याहत्तर सौ पंच्याहत्तर, सात सात. हाँ, उनासी सौ रुपये कर, उनासी, उनासी सौ रुपये.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या मुंगाला भाव लागलेला आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंगाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
काय भाव लागला मुंगाला? तर बघा शेतकरी मित्रांनो, या मुंगाला भाव लागलेला आहे सात हजार आठशे बारा रुपये प्रति क्विंटल. मुंगाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावची म्हणले तुम्ही?
बोरखेडी.
बोरखेडे. नाव काय म्हणले तुमचं?
संतोष ज्ञानबा काळबांडे.
संतोष नानबा काळबांडे.
काळबांडे.
बरं बरं सर, मुंगाची जात माहीत आहे
ने हो ना.
काय?
नेरी नेरी.
निरी का? बरं बरं ठीक आहे. उन्हाळी आहे का? बरं.
तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये मुंगाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे सात हजार सातशे पन्नास रुपयापासून ते सात हजार आठशे पन्नास रुपया आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे सात हजार चारशे, सात हजार पाचशे असा आज वाशिम मार्केटमध्ये मुंगाला भाव मिळत आहे. मुंगाची आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. पुढील उडदाचे भाव बघूता आजचे काय आहेत ते.
आठ हजार एक्क्याऐंशी, आठ हजार तीन सौ, हाँ, त्र्याऐंशी सौ रुपये, त्र्याऐंशी पच्चीस, त्र्याऐंशी सौ पचास, पंच्याहत्तर रुपया, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी सौ एक रुपये ग्यारह, चौऱ्याऐंशी सौ पचास रुपये, पचास, चौऱ्याऐंशी सौ पचास रुपये.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या उडदाला भाव लागलेला आहे आठ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उडीद उडीदाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये उडीदाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत. उडदाची आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची.
चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.